नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. चला आपण आपल्या रानात आलो आहोत. तुम्हाला आमच्या नदीचं पाणी दाखवतोय. खूपच छान पाऊस झालाय मित्रांनो, काल दिवस मावळता. तर मित्रांनो रातभर पाऊस आहे. खूपच छान झालं मित्रांनो पाणी आल्याबद्दल. तर मित्रांनो चांगल्या प्रकाराचा पाऊस झालेला आहे आणि आज आमच्या नदीला पाणी आलेलं आहे. इकडं उसन बिसन उडीत आहे आपला स्वतःचाही. आज आपण तुम्हाला आमच्या बंदराचा विषय दाखवतो. चला हळूहळू पुढे सरकूया आता वाट. तर कसं आलंय मित्रांनो पाणी. तर आपल्या यूट्यूबला भरपूर लाईक पडलेत. तर ह्याच्यापेक्षा आपल्याला तिपटीने तुम्हाला कसं निसर्गरम्य वातावरण पावसाचं झालंय मित्रांनो. पाणी आमच्या नदीला कसं आलंय. तर मित्रांनो चला शेतात कसं पाणी आलंय, मस्त झालंय वातावरण. काल राजवाडीला खूपच पाऊस झालेला आहे मित्रांनो. आमच्या नदीचं पाणी ह्या पान कोंबड्या कशा बस पोहत्यात बघा. तर मित्रांनो पाण्यात पाण्यात आता आपण बांधाऱ्याकडे जाणार आहेत. बांधाऱ्यावर गेले तुम्हाला खाल्लं बी पाणी दाखवतो. तर आपल्या शेतात खूप मस्त वातावरण झालंय. सध्या विहिऱ्यांना तर पाणी तर वाढणारच आहे. पाणी जवळ झालं, उसाला आता पाणी सोपं झालंय मित्रांनो. सध्या उन्हाळ्यात खूप परिस्थिती सगळ्यांचीच होती मित्रांनो तशी. तर मित्रांनो आज आमच्या ह्या दोन चार दिवसात खूपच चांगला पाऊस झालेला आहे मित्रांनो. तर आपल्या शेतात खूप पाऊस झालेला आहे ह्या राजवाडी गावाला आणि पारगाव नान्ना शिवारात खूप पाऊस झाला आहे मित्रांनो. तर आपल्या उडीद कसं आहे बघा इकडं, खूपच छान उडीद आला आहे मित्रांनो सगळाच. हे आपल्या शेतातला उडीद, हे आपली वाटणी आहे मित्रांनो. आता आपण आलो आहोत बांधाऱ्यावर. बांधारा कसा वाहतोय मित्रांनो. तर आपण आता बांधाऱ्याकडे चौकशी करू. हे आपलं असं पाणी हे आता इथं थांबलंय मित्रांनो. ह्या बांधाऱ्यामुळं या आसपासच्या विहिरींना खूपच पाणी येतं मित्रांनो. चला आपण आता ह्या बांधाऱ्यावर आलोत. ह्या बांधाऱ्यामुळं आमचं भरपूर चांगलं होतंय आणि विहिऱ्या भरत्यात मित्रांनो. हे एकोणीसशे दहा मध्ये बांधारा बांधला गेला. खूपच काम चांगलं झालेलं आहे मित्रांनो ह्या बांधाऱ्याचं. चला आपण आपल्या बांधाऱ्यावर जाऊया. जास्त पुढं आपण जाऊ शकत नाही कारण बांधारा शेवाळलेला आहे. त्यामुळं तुम्हाला बघा इथं मित्रांनो, मी पुढं तुम्हाला दाखवणार नाही, कारण इथं पाणी खूप आहे, माणूस घसरत मित्रांनो ह्या बांधाऱ्यामुळे. बघा कसं दिसतंय का नाही मित्रांनो. आज आपण बंदऱ्यावर आलोत आणि जास्त पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आज ह्या शे ह्या पाण्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे मित्रांनो. जर आपल्याला शेतातलं पाणी दाखवतो कसं आहे. आणि आज खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो रात्री आणि ह्या पावसाचं वातावरण आज मित्र शेळ्यांना खायला आलाय आलंय. थोड्या वेळाने तर जनावरांना इथलं आपल्या आपल्या शेतातलं पाणी आहे मित्रांनो, इतकं पाणी राहतं की खूपच. आणि हे योजनेमुळे आज ह्या बांधाऱ्यामुळे आम्हाला खूपच पाणी वातावरण सध्या विहिरीने झालेलं आहे. तर कसं वाटलं व्हिडिओ फक्त यूट्यूबला सांगा. हे बांधाऱ्याचं ठिकाण, तिकडं पाणी खूपच आज कमी आहे मित्रांनो पाऊस झाल्यामुळं, नाहीतर पाणी जास्त येतं आणि इथं बांधारा सुद्धा दिसत नाही इतकं पाणी येतं. आणि कसं आहे, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. पाणी खूपच छान वाढलंय मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला? आज इथं बांधारा असं बसतो, इकडं बांधारा आहे असा, इकडं खूप मोठा आहे. आणि आज लाईक करा, शेअर कमेंट करा, लाईक करा. Thank you.